परसो पाणी आण रे.
बर बर, धरा भाऊ.
खाली ठेव, असं मी तोंडाला लावतो, ठेव खाली बस. सांड.
भाऊ ऐका ना, थोडं काम होतं तुमच्याकडं.
हा काय?
ते आता लय दिवस झाले जरा तेवढं आमचं बघून टाकायचं, किती दिवस ठेवायचं आणि तसंच
मी म्हणलं नारळ द्यायचं.
अरे बाबा, आज इतके दिवस कुठे गेलतात तुम्ही?
इतकं आधी होतं तिथं कुठं होतं जावा, काय कामानिमित्त जातं का नाही माणूस बाहेर?
थोड्या वेळाने देऊ ना
अरे बाबा, मी ज्या माणसाने सांभाळलंय त्या माणसालाच लक्ष देणार तुम्ही.
अहो त्या माणसाला देत आहेत मग ठीक, मान्य आहे, पण आमचा बी विचार करा ना. हा आता राहिलेलं 2 एकराचं करावं तर लागेल ना काहीतरी.
मी तुम्हाला देऊ शकणार नाही ते 2 एकर.
अक्का आम्ही काय पाप केले का मला सांगा, आम्ही पाप केलं का ते होय? हा मला काय सांगू ना, मला आताच्या आता ते 2 एकराचं इलवाट पाहिजेत.
अरे मला मारलं तरी मी देणार नाही, मला हे लेकरं सांभाळतोय.
नाही नाही, त्यांनी सांभाळलेलं दिसतंय आता. हा आणि ह्याच्या अगोदर आम्ही 6-7 महिने जो सांभाळतो त्याचं काय झालं, त्याचा पान उतारा करून टाकला तुम्ही, आहे का नाही?
अरे बाबा, तुझी आई आवडती होती मस्त, पण तुम्ही मला सांभाळलं नाही, यांनी मला सांभाळलं, मी तुम्हाला देऊ शकणार नाही.
भाऊ आता हे लय गाड तुमचा आता शेवटच्या घडीला आला तरी तसंच आहे का? आणि माझं आणि तुझं करायचं चालूच आहे का? आणि हा म्हणजे आम्ही काय केलंय समजा पाप आहे का समजा?
अरे तुझ्या आईचा जीव लय होता माझ्यावर, पण तुम्ही नाही ना निघाले तसे.
हा मग आता आम्ही जेवढं सांभाळलं ते समजा वायाला गेलं, आणि ह्यांनी आता शेवटच्या घटकेला की आज सांभाळायला लागली, हिले मोठा झाली का?
तुम्ही का निघून गेला घरात नाही?
म्हणजे आता तीच धरून बसायचंय का आता?
यांनी मला सांभाळला उतरवायला, मी आता मरायला लागलो फार.
हा म्हणजे आम्ही सांभाळलं ते गेलं वायाला समजा, आता ते शेवटच्या घडीला आलं ती समजी गोड झाली, आम्ही कडू पार, आहे का नाही?
मला सांगा, ते 2 एकर तुम्ही यांच्या नावावर करणार आहे का? आमच्या नावावर नाही करणार का?
तुम्हाला नाही देऊ शकणार मी, यांनाच देणार.
अगं बाई, कशी बोलते.
म्हणजे आम्ही म्हणजे शबास, म्हणजे ती चांगली ना आम्ही वाईट करून टाकलं, डायरेक्ट स्पष्ट म्हणून सांगायचं.
अरे बाबा, तुम्ही म्हातारपणाला मला जर आला असं असं त्रास द्यायला, आता त्याचा उपयोग आहे का काय?
ह्याला ह्याला त्रास म्हणतात का?
यांनी मला सांभाळलं शेवटी आता त्याची इच्छा काय असेल तर आपलं तुम्ही बघा.
भाऊ.
हां
तो माझाच भाऊ आहे आणि तुमचा मुलगा आहे, मी बी तुमचाच आहे.
बर, हां,
अजिबात टेन्शन घेऊ नका. तुला त्याला जमीन पाहिजे असेल तर त्याला देऊ द्या. त्यांचा ती माझ्यापेक्षा बारकी, तर मी मोठा आहे, मला काय अडचण नाही. मी तुम्हाला जमीन नसली तरी सांभाळतो मी.
शाबास रे बाळा,
हा, माझा तुमच्यावर जीव आहे.
नाही नाही, तू आहे ना किती बी दाखव, जीव दाखव ना तिकडे काय, मला त्याशी घेणं नाही रे, मला फक्त रानाशी मतलब आहे. तू तिकडे मात्र सांभाळ नाही नको सांभाळू, मला तीळ मात्र फरक नाही पडणार.
नाही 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 नाही, जमीन ऐक ना, जमिनीसाठी भाऊभावात भांडणं नको म्हणून मी तुला डायरेक्ट म्हणतोय तुझ्या नावा कर.
अरे तू किती मी मोठाडपणा दाखव, मला त्यांनी काय तीळ मात्र फरक पडणार नाही. मला रान पाहिजे म्हणजे पाहिजे, मी जास्त बोलून देऊ शकत नाही तुला.
माझी इच्छा
अहो
नाही नाही नाही, तुम्हाला द्यायची जमीन पण आम्हाला लागते ना, मला लेकरं बाळ आहेत ना, त्यांना लागते.
नाही.
कसं काय आपण आपला हिस्सा द्यायचा? ते थोडा कमीपणा घेतात का? बरं म्हाताऱ्याला सांभाळायचा नाही विषय.
बोललीच का? हा बोलली का टावा टावा? मला काय वाटतं, ही ना म्हाताऱ्याला काहीतरी खाऊ घालत असणार आहे, म्हणूनच म्हातारा असं बोलतो यांच्या बाजूनी.
जाऊ दे जाऊ दे,
हा, त्याशिवाय
हा
हा जाऊ दे.
नाही तू अशी वागणार.
एक मिनिट ऐका वहिनी, एक मिनिट ऐका.
ऐका, आपण काय करू, जमीन जरी घेतली, जरी त्याला दिली ना, भाऊच्या आशीर्वादानं आपण कुठं काय व्हायना जगू, काय नाही. भाऊ आहे तोवर आपण इथं राहू आणि भाऊच्या नंतर आपण पुण्याला नाही तर मुंबईला जाऊ कामाला.
तुमचा चांगुलपणा तुमच्या जवळच राहू द्या, असं नाही जमणार. ते दोघं नवरा बायको कागदा कुगदा सहित आले तयार, आणि तुम्ही म्हणतात हातचं द्यायचं, कसं काय जमन हे?
जाऊ दे आता काय.
जर आता तेच म्हणताय तर द्या ना
नाही ना
हा
मग, कशाला पाहिजे
द्यायचं.
नाही तुम्हाला काय
हाय ना हो, हाय ना,
नाही नाही,
हा हा
कशाला?
मामाला माहिती आहे ना बाबा कसं काय सही.
नाही नाही सही करून द्या आम्हाला, माहित नाही ते. हा धर
कुठं आहे तुमचा?
अहो थांबा, अरे तुमचं मिटू द्या भावा भावाचं.
नका नका भाऊ, नाही नाही, अंगठा द्या त्यांना, जाऊ द्या जाऊ द्या आता, ग बसा तुम्ही, ग बसा.
द्या आम्हाला, सांगून ना पाहिजे आम्हाला ते.
अरे आल्या त्या वाटेने तुम्ही निघून जा, नका अंगठान कुठं काय घेऊ, मला त्रास नका देऊ.
कुठून उभा राहा, पाय दुखायला
आता ह्यात काय त्रास आलाय तवा?
मग काय तर आम्ही आमची जागा मागतोय, आम्ही काय दुसऱ्याची जागा नाही मागते.
हे काठीने हाणेन मी.
म्हणजे आता हिथून दाखवायचा म्हणजे आम्ही लगे आम्हाला परकच करून टाकलं तुम्ही, आहे का नाही?
नाही नाही भाऊ, माझं ऐका, काय करा हो का, जमीन पैसा या गोष्टीने ना आता तुटत आहे.
हा हा हा.
आता माणसं आपलीच आहेत, आज त्यांच्या मनात राग आहे, उद्या ते आपल्यासाठी येणारच आहेत ना. जाऊ दे, देऊन टाका जमीन, नको आपल्याला.
अरे उद्या उद्या तू म्हणशील की माझी जमीन तुम्ही त्या लेकाला दिली, जा तिकडं खा महिनाभर.
नाही नाही, मी मानणारच नाही तुम्हाला, माझा जीव आहे तोवर नाही म्हणत.
अरे बाबा हे बघ, तू त्या जमिनीचं नाव काढू नको. जोपर्यंत मी जीत आहे तोपर्यंत मी जमीन दोघाला कोणालाही देऊ शकणार नाही.
झालं, आलंच परत त्या वळणावर म्हातारा ही एक. काय करावं ह्याचं काय मला काय कळा नाही नेमकं, का आमच्या आडवाडी तिथे काय कळतच नाही. हा
अहो जोपर्यंत तुम्ही जिवंत आहे ना तोपर्यंत करून द्या नावावरती, आता पिकलेलं पान कधी पिगळायला पडलंय.
हा
आणि मेल्यावर माझं अंगठं घ्या.
नाहीतरी काय खाय प्यायला घेऊन आलेत, म्हाताऱ्याला भेटायला आलेत ना,
मेल्यावर अंगठे घ्या.
हा,
सहीसाठी फार येडे झालेत अंगठ्यासाठी बाबा तुमच्या.
ओ तुम्ही तर काय बोलूच नका बर का, चांगलं चांगलं आम्ही बोलायला गेलो ना त्याच्यामध्ये काही ना काहीतरी खडा टाकायचाच असतो तुम्हाला, नेहमी मध्ये मध्ये येतात.
अरे माझा आहे का नाही काय, मला जे त्याचं माझ्या नावावर काहीतरी जमीन पाहिजेत ना.
तर काय बोलावं ह्यांना? हा
आणि तुम्ही जर त्यांच्या नावावर जमीन केली ना तसं हे तुम्हाला पाहत नाही, मग तर अजिबात मेलेत का जगले सुद्धा पाहणार नाही.
नाही नाही आम्हाला मग घ्यायची म्हणल्यावर कशी बी घेऊ शकतो असं ना समजू. हा आमच्यात बी दमक आहे, पण घ्यायची जमीन कशी घ्यायची ती.
अरे तू आल्या त्या रस्त्याने चालता हो, तू कसा धमकीबाज देतो आणि कसा घेतो ते मी बी बघतो तुझं.
नाही नाही कळन मला बी. चल आपण आहे ना, आम्ही बी लय मोठा पट्टी आहे, मी पण घेतल्याशिवाय राहत नाही. हा
अरे बरं आहे, घे ना मग कशी घेतो ते बघ.
हा दिसन दिसन तुम्हाला बी. आणि परशुराम तुला पण तू दिसन मी कस काय जमीन घेतोय अख्खी.
हा
जेवढं फोस केलं ना म्हाताऱ्याला तेवढं लक्षात ठेवायचं.
अरे दादा तुलाच द्यायची,
हा
तुलाच द्यायची दादा, नको टेन्शन घेऊ.
अरे
हळूच बस, हळूच बस, बस हळूच.
हळू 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 हळू.
हा बसलो.
हे कसे शेतीसाठी कसे आले पाहिलं ना.
हा
हा, नाही तर तुम्हाला सांभाळायचं म्हणलं त्यांच्या जीवावर आलं आणि घर सोडून निघून गेले.
मग काय येत.
आता जे गेले तर माग आले नाही, तर आता शेताचं माहीत झालं त्यांना, असं वाटलं आता शेताचे लोन होतेत, फिटत येत, माफ होतेत, काही होते, मग काहीतरी करता येईल. नुसते फुकटे आहेत ते.
हा अरे तुम्ही खाली बसा, तुम्ही मला लय सांभाळलं.
बोला ना भाऊ.
उलटी ती आवडतीच्या पोराने मला सांभाळलं नाही, तुम्ही सांभाळलं म्हातारपणाला आता.
जाऊ दे भाऊ, माझं मोठं आहे, मी कर्तव्य आहे माझं.
आता तुमची काय असेल तसं बघा, पण माझी इच्छा नाही तशी. उलट तुम्ही म्हातारपणाला मला लय सांभाळताय, तुमचं गुण कुठं मी फेडू?
नाही नाही, वडिलासारखं एवढं सांभाळलं म्हणजे असं काय उपकाराचं काय नाही भाऊ.
हां,
वडिलाच माझं पोरग आहे, मी कर्तव्य आहे. तुम्हाला सांभाळणं कर्तव्य आहे ना.
बरोबर आहे बाबा, पण चांगलं सांभाळलं तुम्ही.
जाऊ द्या भाऊ, आता काय आहे, जे झालंय त्याचं काय टेन्शन घ्या तुम्ही. बसा, मी तुम्हाला चहा खाली आणते.
इथं झोपता का?
बरं, हा बस.
इथं झोपा वर.
ती नाही जोड आली.